किनाऱ्यालगत हे कोंडिवली गाव वसलेलं आहे. तुम्ही कोंडिवली गावातले जात आणि आपले व्हिडिओ पाहता? माझ्या चॅनलचं नाव काय आहे? इथे आपल्याला झोपडी दिसते बघा छान, इथे तुम्ही बसू शकता. मी केव्हाही आलो तर या टायरवर बसतो. पाण्याला ओटी आहे का भरती आहे? भरती आहे, बरोबर बोलतायत ते बघा, भरती आहे पाण्याला. आता पाऊस आला आणि आम्ही जोराजोरात धावत या झोपडीचा आसरा घ्यायला आलोय बघा सगळेजण. वक्रतुंड खानावळ, वासुदेव श्रीरंग पुसाळकर हे त्यांचा नंबर आहे चार वे आठ झिरो चार तीन चार एक सहा. थोड्या वेळाने बघ बघायला गेला दोन मिनिटांनी तर काळे ढग येत आहेत. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तीन दिवस कोकण किनारपट्टीला पावसाने झोडलेला आहे. श्रीवर्धनचा हा कोंडिवली बीच आपल्याला पाहायला मिळतोय. गणेशोत्सव छान उत्साहात साजरे झाले, आपले व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिलात. आणि आता ओढ लागलेली आहे ती म्हणजे नवरात्र उत्सवाची. नवरात्र उत्सव येत्या तीन तारखेपासून घटस्थापना आहे आणि छान छान व्हिडिओ आपल्याला नवरात्र उत्सवाचे पाहायला मिळतील. पण सांगायचं म्हटलं तर आता पर्यटक यायला लागलेत आपल्या श्रीवर्धनला भेट देण्यासाठी. कोकण किनारपट्टीला तीन दिवस पावसाने भरपूर धुवून काढलेला आहे. आता सुद्धा बघा ढग आलेले आहेत, काळोख केलेला आहे आणि पाऊस हा चालू आहे. मी आलेलो आहे आपल्या श्रीवर्धनच्या कोंडिवली बीचला. कोंडिवली बीच, shrivardhan बीच पाहत आहे, हरिहरेश्वर diveagar beach पाहत आहे, पण हे कोंडिवली बीच पाहण्यासाठी सुद्धा भरपूर पर्यटक येतात. इथे ही छोटी छोटी मुलं सुद्धा आहेत बघा. कोंडिवलीतलेच आहात काय तुम्ही? इथलेच गावातले आहात काय? हे बघा, ही छोटी मुलं दिसत आहेत आपल्याला. इथे सुद्धा काही मुलं आहेत, त्यांना सुद्धा आपण विचारू. पण हा अथांग पसरलेला अरबी समुद्र कोंडिवली बीच या ठिकाणी सुद्धा होमस्टे आहेत, घरगुती खानावळी सुद्धा आहेत आणि राहण्यासाठी होमस्टे आहेत, छान छान होमस्टे सुद्धा आहेत. ते सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. पण आता आपण भ्रमंती करणार आहोत ती म्हणजे या समुद्र किनाऱ्याची. छान असा या ठिकाणी व्हाईट सँड आपल्याला पाहायला मिळते बघा, व्हाईट सँड आहे. श्रीवर्धनमध्ये तुम्ही गेलात किंवा दिव्यागरला तिथे गेलात तर व्हाईट सँड थोडीफार प्रमाणात आहे, पण इथे पूर्ण व्हाईट सँड आपल्याला पाहायला मिळते. असा हा कोंडिवली बीच आहे आणि या ठिकाणी घरे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात बघा. पावसामुळे इथे पावसाचा जोर जास्त असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ती म्हणजे शाकारलेली आहेत बघा घरं, म्हणजे मेनकापड वगैरे लागलेली आहेत. माझ्या अवतीभोवती ही मुलं आहेत, त्यांना आपण विचारूया. हे बघा, हे छोटी मुलं आहेत, शाळकरी मुलं आहेत ही. आ, आता प्रत्येकाला नाव नाही विचार, तुम्ही कोंडिवली गावातले जात आणि आपले व्हिडिओ पाहता? माझ्या चॅनलचं नाव काय आहे? आपला जीवन. बघा, आपला जीवन माहिती आहे, आपले व्हिडिओ बघतात. आणि काकांचं हे hotel आहे ना, होमस्टे आहे ना? आणि बघा हे मेनकापड लागलेलं आहे. पाऊस भरपूर असतो ना काका?
पाऊस वारा भरपूर असतो.
वारा भरपूर. तुमचं नाव काय काका?
रोहिदास रोहिदास कातलकर.
रो- रोहिदास कातळकर. बघा, रोहिदास कातळकर काका आहेत आणि यांच्या या रूम्स आहेत इथे, कधी राहायला आलात बोर्ड सुद्धा लागलेला आहे यांचं.
ते तिथे बोर्ड बघा.
हे बघा, इथे बोर्ड्स आहे आणि याच्यावर नंबर्स आहे, लगेच नोट डाऊन करा यांचे नंबर्स. चला आपण आता समुद्रावर जाणार आहोत. आणि तुझं नाव काय? सोहम. चला आपण समुद्रावर जाऊया का सगळ्यांनी? येत आहे माझ्यासोबत? चला मला तुम्ही रस्ता दाखवा सगळ्यांनी. आणि पण इथे आपल्याला झोपडी दिसते बघा छान, इथे तुम्ही बसू शकता कधी आलात तर. आणि हा उठलेला बघा, ही छान झोपडी आहे इथे बघा, या ठिकाणी छान असं बसू शकता तुम्ही. अशा झोपड्यात मला टायर सुद्धा इथे दिसतो बघा, इकडे पुढे टायर आहे, त्या ठिकाणी आपण जाऊया. छान असा हा कोंडिवली बीच आणि कोंडिवली गाव आपल्याला पाहायला मिळतोय बघा. केव्हा आला नसाल तर जरूर आपल्या या कोंडिवली बीचला जरूर भेट द्या. हा रस्ता सरळ दिव्यागरला गेलेला आहे. समुद्र मार्गे तुम्हाला दिव्यागरला जायचं असेल तर या मार्गाने तुम्ही जाऊ शकता. हा टायर बघा, मी केव्हाही आलो तर या टायरवर बसतो. इथे नाव सुद्धा दिलंय कोंडिवली. आणि प्रवीण भाऊ आहेत, प्रवीण भाऊ पुसाळकर आहेत, मिनीडोर सेवा देतात. हे बघा कशात, आणि याच गावातले आहात ना तुम्ही? कोंडिवली गावातले आहात, पण श्रीवर्धनला हे मिनीडोर स्टँड आहे, तिथे लावली जाते यांचे आणि कस्टमर सेवा देतात, प्रवाशांना घेऊन जातात ते. हा कोंडिवली गाव आपण पाहणारच आहोत वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये. चला आपण बीचवर जाऊया का? चला आपण बीचवर जाऊया, इथून जाऊया, ही मुलं सांगतायत. चला यांची आणि आपली मैत्री होणार आहे. चला आपण जाऊया. चला तुम्ही उतरा पहिले. चला आपल्या सर्वांना ही मजा येणार आहे या मुलांसोबत कोंडिवली बीच फिरण्याची. पर्यटकांचं हे आकर्षणाचं ठिकाण आहे, जरूर एकदा भेट द्या कोंडिवली बीचला, तुम्हाला आवडेल. अगदी सुंदर आणि शांत असं ठिकाण आहे या ठिकाणी. चला आपण समुद्रावर आलेलो आहे आता. आपण किनाऱ्यावर ना खाली समुद्रावर आलेलो आहोत. कुठे जायचं पहिलं आपण? चला तुम्ही न्याल तिकडे जाऊया आपण. आणि तिकडे घळकरींचं पण मंदिर आहे ना, मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. चला पुढे जाऊया, तुम्ही तुम्ही पुढे व्हा. बघा या साईडला aravi beach आहे आणि इकडे शेकाडी बीच आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये हे कोंडिवली बीच आहे. हा किनारा बघा, किनाऱ्यालगत हे कोंडिवली गाव वसलेलं आहे आणि ही मुलं आता पुढे निघालेली आहेत. चला आपण बीचवर फिरतोय, छान अशी मजा घेतोय, कारण तीन दिवस भरपूर वादळी वारा आणि पाऊस होता ना तीन दिवस. बघा आपल्याला बाहेर पडता नाही आलं, व्हिडिओ दाखवता नाही आलं, पण छान असा हा व्हिडिओ आज आपल्याला पाहायला मिळतोय. बघा श्री गणेशोत्सव आपण छान म्हणजे उत्साहात साजरे केले आणि त्यानंतर आता आपल्याला नवरात्र उत्सवाची ओढ लागलेली आहे. हा समुद्र किनारा बघा, इथे ही सँड बघा किती व्हाईट आहे, व्हाईट सँड आहे ही जी आपल्याला पाहायला मिळते.
तुझं नाव काय?
साहिल.
साहिल. तुझं?
पार.
पार्थ आहे. आणि सगळे आहेत बघा. तुझं नाव काय? समर आहे. आणि तुझं?
मंथन.
मंथन. बघा हे सगळे आहेत, समर आहे, मंथन आहे आणि हे बालगोपाळ आपले आता मित्र झालेले आहेत आणि आपले व्हिडिओज बघत असतात हे. चला, आपल्याला हा किनारा कसा वाटतोय तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि लाईक जरूर करा. आपल्या लाईक्स फार महत्वाचे आहेत. इकडे होडी सुद्धा आहे. तुम्ही कोणी मच्छीमारीसाठी गेलात का कधी समुद्रात? तुम्ही काय काय पकडायला जाता?
कोळी कोळी कोळी.
बोळी मासा,
खेकडे, बोईट मासे.
खे खेकडे पण पकडता?
बोईट मासे.
बोईट मासे. आणि बोटीत न जाता का गल वगैरे लावता? गरवणी करता? गरवणी करता. चला बोटीजवळ जाऊया आपण. चला छान अशी बोट पण बघूया आपण. इथे किनारीच लागलेली आहे बघा. यांच्यासोबत सुद्धा हे म्हटले की काका आमच्यासोबत पण व्हिडिओ असू द्या, तर यांना सुद्धा समाधान वाटतंय की आपल्या व्हिडिओजमध्ये आलेले आहेत. आणि छान असा हा kondivali beach आज आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्या थोड्या सरी आता बरसायला लागलेल्या आहेत बघा, काळे ढग आलेले आहेत आणि हळूहळू पाऊस येतोय. ही होडी बघा. तुम्ही बोटीतनं जाता कधी? हा, बोटीतनं पण जाता? बघा ही बोट आहे आणि बोटीमध्ये पाणी आहे ना, पाणी आहे.
पाणी आहे.
छान अशी ही बोट आपल्याला पाहायला मिळते बघा. चला आपण पुढे जाऊया. ही बोट तर बघितली आपण, पुन्हा एकदा आपल्याला ही बोट दिसते बघा. होडी बघून आपण आता पुढे चाललेलो आहोत. हे या साईडला shrivardhan सारखं नाही ना, म्हणजे shrivardhanला वाळूमध्ये पाया हल्ली जात आहेत तिथे, इथे असं नाही ना झालेलं आहे. बघा इथे कडक आहे आणि shrivardhanच्या समुद्रावर थोडं पावसाळ्यात आपल्याला पाय वगैरे खाली जात होते, थोडं चिखलमय झालं होतं तिकडचं वातावरण. पण इकडे बघा ही कडक आहे, ही मुलं चालतायत बघा, छान. चला आपण पाण्याजवळ जाऊया आणि तिथे बघूया आपण. या साईडला aravi beach आहे आणि आपल्याला shrivardhanचा डोंगर दिसतोय बघा, त्या साईडला shrivardhan बीच आहे आणि छान असं हे वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. पाण्याजवळ आलेलो आहे, एकदम आतमध्ये जाऊ नका.
चला आपण सुद्धा पाण्यामध्ये आलेलो आहे. आणि पाण्याला ओटी आहे का भरती आहे? भरती आहे, बरोबर बोलतायत ते बघा, भरती आहे पाण्याला आता, कारण ओटी होती मगाशी, दुपारी ओटी होती ना थोडीशी, आणि आता भरती आहे बघा. पाणी हे वरवर चाललेलं आहे बघा, हे बघा हळूहळू भरतीकडे हे पाणी चाललेलं आहे, भरती होईल आणि पाणी त्या किनाऱ्यापर्यंत जातं.
महेक आला गेल्या टायमात भेटलेला ना महेक कोळी पकडताना.
कोण? महेक बोईट पकडत होता ना? हा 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 महेक येतोय बघा, ते दाखवतायत आपल्याला. आणि समोर शेकाडी गाव आहे, तिकडे शेकाडी बंदर सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आणि इकडे महेक सुद्धा आलेला आहे बघा. आणि महेक आपल्याला बोईट मासा पकडताना दिसला होता. हे बघा महेक, कसा आहेस? बरा आहे ना? हा बघा, हा महेक आहे, मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये होता आपल्या. आणि शाळेत जातो ना? आज काय सुट्टी आहे का आलात शाळेतून? शाळा सुटली, आज लवकर सोडली यांची शाळा, कारण पावसाने झोडलेलं आहे कोकण किनारपट्टीला. हे सगळे विद्यार्थी, आणि मला सुद्धा समाधान वाटलंय, छान वाटलंय यांना भेटून. हा किनारा बघा, लांबच लांब किनारा आहे. तुम्ही जरूर एकदा फिरायला या, एकदा आलात तर जरूर एकसारखे या कोंडिवली बीचवर याल. असा हा कोंडिवली बीच आहे. शांत आणि सुंदर या ठिकाणी वातावरण असतं. आणि या ठिकाणी होमस्टे सुद्धा आहेत ना, व्हाईट सँड hotel पण आहे ना इथे, व्हाईट सँड आहे. आणि तुमचे पुसाळकरांचं घरगुती खानावळ पण आहे ना, राहण्याचं आहे ना ठिकाण सुद्धा. बघा या ठिकाणी तुम्ही किनाऱ्यावर आलात, मी दाखवेनच आता गेल्यानंतर, पण आज थोडा वेळ आपण इथे मजा मस्ती करूया ह्यांच्यासोबत. चला खेळ खेळूया आपण. थोडा वेळ खेळलो आम्ही आणि आता पाऊस सुद्धा हा येतोय बघा, रिमझिम रिमझिम करायला लागलाय आणि सगळेजण धावतायत बघा. आम्ही इकडून चाललेलो आहोत आता. पाऊस आला आणि आम्ही जोरा जोरात धावत या झोपडीचा आसरा घ्यायला आलोय बघा. सगळेजण या झोपडीमध्ये आलोय, बसूया आपण सगळ्यांनी. चला, पाऊस जोरात आहे बघा, पाऊस हा लागला जातोय समुद्रकिनारीला आणि समोरच्या घरांना सुद्धा लागतो हा पाऊस. वारा जोरात असतो, त्याच्यामुळे तिथे मेनकापड वगैरे बांधतात बघा. भरपूर टुरिस्ट आज सुद्धा येत आहेत बघा, शुक्रवार असला तरी टुरिस्ट येत आहेत. छान असा हा कोंडिवली बीच आज आपल्याला पाहायला मिळतोयच, पण पाऊस आला, कारण का तीन चार दिवस पाऊस होता भरपूर, आता थोडासा कमी होता, पण कोंडिवली बीच आपल्याला दाखवायचं होतं, कारण का छान अशा पर्यटकांचं हे आकर्षणाचं ठिकाण आहे कोंडिवली बीच. चला आपण थोडा वेळ झोपडीत राहूया, इथे पाऊस लागत नाही बघा. सगळे आपले बच्चे कंपनी हे आज आपले मित्र झालेले आहेत आणि आपल्याला सुद्धा समाधान वाटतंय की यांच्यासोबत आज आपला दिवस जातोय. हे बघा, छान असं इथे झोपू पण शकतो ना आपण, आराम पण करू शकतो. बघा तुम्ही केव्हा आलात तर इथे झोपडीमध्ये जरूर भेट द्या. झोपडीमध्ये आराम, छान असा आराम करू शकता किनाऱ्यावर. पावसाने आता विश्रांती घेतलेली आहे. <laughs> जोरात पाऊस आला होता आणि आम्ही या झोपडीचा आसरा घेतला होता. इथे या बीच किनारी अशा झोपड्या आपल्याला पाहायला मिळतील. छान असा आराम करण्याचं ठिकाण आहे ते. दुपारी जेवल्यानंतर सुद्धा भरपूर जण इथे दिसतात आपल्याला. बघा हा किनारपट्टी जो कोंडिवली किनारपट्टी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. इथे अन्नपूर्णा राहण्याची व जेवणाची उत्तम सोय आहे चांदोरकर कुटुंबियांची. ही बघा अन्नपूर्णा, जरूर एकदा इथे या. पुसाळकरांची खानावळ सुद्धा इथे असते. बच्चे कंपनी चालले आहेत, पण इथे पर्यटक काही आलेले आहेत. बघा कुठून आलात आपण?
मुंबईहून
मुंबईतून आलेले आहेत. केव्हा आलेलात का श्रीवर्धनला?
आधी आलो.
आधी आलेलात. आणि shrivardhan कसं आहे आपलं?
खूप मस्त आहे.
खूप मस्त आहे ना बघा छान. आणि काय नाव तुमचं?
कुलकर्णी.
कुलकर्णी परिवार. चला कुलकर्णी परिवार आज आपल्याला मुंबईतून आलेलं पाहायला मिळतं. आणि कोंडिवली बीच जे बघतायत बघा, छान सुंदर आणि शांत असं कोंडिवली बीच आहे. चला मुलांनी छान असं स्वागत केलेलं आहे त्यांचं. आपल्याला समाधान वाटतंय की मुलांसोबत आज आपला दिवस जातोय. बघा पावसाच्या सरी मधना मधना येतायतच, गाड्या येतायतच. हे सुद्धा पर्यटकच आहेत. shrivardhan आपल्या देवभूमीला भेटण्यासाठी हे वेगवेगळे पर्यटक येतच असतात. पर्यटनाचं ठिकाण हे shrivardhan. बघा आपल्याला या साईडला म्हणजेच इकडून तुम्ही गेलात तर दिवेआगर, सुवर्णनगरी दिवेआगर आहे. सरळ गेलात तर shrivardhan आणि आपली दक्षिण काशी हरिहरेश्वर या ठिकाणांना भेट देण्यासाठी तर येतातच. पण आता केंद्र शासनाने मंजूर केलेलं दिघी पोर्ट आहे, जीवना बंदर येथे श्रीवर्धनच्या चाललेली जीवना जेटी आहे ती सुद्धा पाहण्यासाठी येतात. श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशव्यांचं जन्मगाव असलेलं आपलं shrivardhan गाव हे पाहण्यासाठी आणि विविधतेने नटलेलं आपलं shrivardhan गाव जे आपण पाहतोयच, पण आज छान असं कोंडिवली गावाचं आपल्याला दर्शन होतंय. या ठिकाणी सुद्धा आपल्याला पर्यटक दिसतायतच. इकडे वक्रतुंड खानावळ आहे, पुसाळकर काकांची आहे आणि काकू दिसतायत. काकू नमस्कार. वक्रतुंड खानावळ आहे पुसाळकर काकांची, जरूर एकदा भेट द्या. आणि समोरच समुद्र आहे आणि पुसाळकर काका इथे दिसतात आपल्याला. काका नमस्कार. आता पर्यटक भरपूर यायला लागलेत ना?
होय होय होय, चालू आहे, चालू आहे.
चालू आहेत पर्यटक, चालू आहेत.
बघा काकांनी सांगितलं आणि पुसाळकर काकांचा नंबर या ठिकाणी आहे, पुन्हा एकदा मी दाखवतोय, नोट डाऊन करून घ्या. हे बघा, वक्रतुंड खानावळ वासुदेव श्रीरंग पुसाळकर हे त्यांचा नंबर आहे, चार वे आठ झिरो चार तीन चार एक सहा. आणि पुढचा नंबर सुद्धा आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये दिसतोयच. पण चला आपण जाऊया, पुसाळकर काकांची वक्रतुंड खानावळ बघितले आणि बच्चे कंपनीसोबत आपण पुढे जाऊया. पुढे सुद्धा पाटील खानावळ आहे, निलेश पाटील यांची पाटील खानावळ आहे आणि होमस्टे सुद्धा आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. बघा या ठिकाणी अजून पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. कुठून आलात?
अहमदनगर, अहिल्यानगरवरून.
अहमदनगर, अहिल्याबाई देवी नगर या ठिकाणाहून आलेले आहेत. बघा अहमदनगरवरून आलेले आहेत. विविध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे पर्यटक येतच आहेत जे आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाऊस पुन्हा एकदा येतोय बघा, जरूर एकदा भेट द्या कोंडिवली बीचला. आणि आपलं गाव कोंडिवली बीच या ठिकाणी बघा दिसतंय, नाव सुद्धा दिलेलं आहे कोंडिवली बीच. आणि इकडे आपल्याला निलेश पाटील यांचं होमस्टे आहे पाटील खानावळ, या ठिकाणाहून तो रस्ता गेलेला आहे. जरूर एकदा तिथे सुद्धा या तुम्ही. आपल्याला हा समुद्र किनारा आणि कोंडिवली गाव कसं वाटतंय ते कमेंट्स करून जरूर पाठवा, आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. चला, छान असा हा कोंडिवली बीच आपल्याला पाहायला मिळाला. सुंदर असा हा किनारा आहे, व्हाईट सँड या ठिकाणी आहे. पण दोन तीन वेळा पावसाच्या सरी एवढ्या फास्ट आल्या की आपल्याला झोपड्यांमध्ये जावं लागलं. तीन चार वेळा आपल्याला रुकावट पण आली ना. अं, मुलांसोबत आम्ही खेळलो, बघा मी सुद्धा खेळलो. आणि या ठिकाणचा हा समुद्र किनारा तुम्हाला सुद्धा आवडला असेल. अं, सूर्यास्त होणार आहे बघा, पण आता थोड्या वेळाने बघ बघायला गेला दोन मिनिटांनी तर काळे ढग येत आहेत. अं, कविता मला आठवली या ठिकाणी पुन्हा एकदा श्रावण महिन्यातली, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. बघा आता ऊन पडलेलं आहे आणि आता थोड्या दोन मिनिटांनी काळोख येईल. अं, सूर्यास्त बघायला मिळतोय का नाही काय आपल्याला ठाऊक नाही, पण छान असा हा समुद्र किनारा कोंडिवली बीचचा आपल्याला पाहायला मिळाला. हे कोंडिवली बीच आहे. भरपूर पर्यटक आज सुद्धा म्हणजे पावसाळ्यात सुद्धा कोंडिवली बीचला भेट देतात. shrivardhan आपल्याला पाहायला मिळतंयच, पण श्रीवर्धनच्या आजूबाजूचे प्लेस हे पाहण्यासारखे आहेत. म्हणजे तुम्ही गोव्याला जात असाल तर हे मिनी गोवा आहे, shrivardhan म्हणजे मिनी गोवा आहे. आणि या ठिकाणी लागलेलं सुवर्णनगरीचं दिवेआगर, हरिहरेश्वर मगाशी सांगितलं दक्षिण काशी आहे आणि श्रीवर्धनचा अरबी समुद्र, तसाच हा संपूर्ण कोंडिवली बीचचा अरबी समुद्र तुम्ही पाहिलात. आपल्याला हा कसा वाटला तो जरूर कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
कोंडिवली बीचला जरूर
काय बोललात?
कोंडिवली बीचला जरूर भेट द्या.
कोंडिवली गावाला जरूर भेट द्या आणि कोंडिवली बीचला जरूर भेट द्या असं या विद्यार्थ्यांनी पण सांगितलेलं आहे. जरूर एकदा कोंडिवली बीचला जरूर भेट द्या, पुन्हा पुन्हा याल असं हे कोंडिवली बीच आज आपल्याला पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.